जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत साखरखेर्डा येथे. साखरखेर्डा येथील बंडू तात्या दंडे एक सदाचार संपन्न, मनाने अत्यंत उदार असे ब्राह्मण गृहस्थ होते. औदार्य हे त्यांच्या गृहस्थ जीवनाचे वैभवच म्हणावे असे त्यांचे वर्तन असे. आपले गृहस्थ जीवन ते आनंदात जगत होते. त्यांच्या मनातील अतिथी देवो भव हा भाव येणाऱ्या जाणाऱ्यांचे आदरातिथ्य करण्यातून जाणवत असे. या कारणाने त्यांच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना कशाचीही कमतरता नव्हती. सुखसंपन्न प्रापंचिक जीवनात प्रत्येकास जशा अनेक अडचणी येतात तशा बंडू तात्यांनाही येत असत, पण त्यांची जगण्याची धडपड काही थांबली नाही. घरातील खर्च वाढत होता. एके वर्षी त्यांना त्यांच्या कापसाच्या धंद्यात अतिशय नुकसान झाले. पैशाचा संचय संपला तरीही पै पाहुण्यांच्या आतिथ्य सरबराईत त्यांनी कमतरता केली नाही. अवास्तव खर्चामुळे आणि जिनिंग प्रेस व कापसाच्या धंद्यातील तोट्यांमुळे त्यांना सावकाराकडून कर्ज काढावे लागले. पुढे घरदार शेती गहाण ठेवली गेली. लोकांना तोंड दाखविण्याची त्यांना लाज वाटू लागली. घरातील भांडीकुंडी, चीजवस्तू विकूनही कर्ज शिल्लक राहिले. सावकाराचे तगादे सुरू झाले. घरात अन्नाचा कण नव्हता, तसेच कुणी त्यांना पैसेही उसने देईनात. बायको मुले संतापून चिडचिड करू लागली, अपमानास्पद बोलू लागली. सावकाराचे शिपाई वरचेवर पैसे मागू लागले. बंडू तात्यांना जगणे लाजीरवाणे वाटू लागले. अशा अपमानास्पद परिस्थितीत जगण्यापेक्षा मरण बरे असे बंडू तात्यांना वाटू लागले आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा विचार केला. बंडू तात्या जीव कोठे आणि कसा द्यावा याचा विचार करू लागले. अफू खाऊन जीव द्यावा तर अफू घ्यायलाही पैसे नव्हते. विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करावी तर तेवढ्यात कुणी येऊन आपणास वाचवले तर जीवही जाणार नाही आणि उलट फजिती होईल. शिवाय आत्महत्यारा म्हणून सरकार शिक्षाही देईल. त्यापेक्षा हिमालयात जाऊन तेथे आत्महत्या करावी म्हणजे तीर्थस्थाना ठिकाणी केलेल्या आत्महत्येचा दोषही लागणार नाही असा पक्का विचार करून त्यांनी प्रपंचाला रामराम ठोकला आणि ते घराबाहेर पडले. आपल्याला सहजासहजी कोणी ओळखू नये म्हणून त्यांनी एक लंगोटी घातली आणि अंगास राख लावली. अब्रुदाराला जननिंदेचे किती भय असते हे यावरून दिसून येते. बंडू तात्या रेल्वे स्टेशनवर पोहोचले. मनातल्या मनात ते परमेश्वरास बोल लावित होते, देवा, माझ्यावर अशी अवकृपा का केलीस? माझी तुझ्यावर अतिशय श्रद्धा होती, भक्ती होती. तू रंकाचा राव करतोस हे मी पुराणात ऐकले आहे, पण माझ्या बाबतीत ते सर्व खोटे झाले.
असा विचार करीत हरिद्वाराला जाण्यासाठी तिकीट काढण्याकरता ते पुढे सरसावले. तोच त्यांना एक ब्राह्मण भेटला आणि त्यांना म्हणाला, अरे बंडू तात्या, आत्ताच हरिद्वाराचे तिकीट काढू नकोस. आपल्या वराड प्रांतात श्री गजानन महाराज अवतरले आहेत. त्या संतांचे दर्शन घेऊन मगच हरिद्वाराला जा. संत दर्शन कधीही वाया जात नाही. उगीचच त्रासून भलते काही करू नकोस. बंडू तात्या गोंधळून गेले. अचानकपणे भेटलेला हा मनुष्य कोण? याने मला ओळखले कसे? बंडू तात्यांना काही सुचेना. या माणसास विचारावे तरी कसे? काहीही असो, आता शेगावात जाऊन श्री गजानन महाराजांचे दर्शन घेऊ आणि पुढचे काय ते पुढे पाहू, असे ठरवून ते शेगावास जाण्यास निघाले. बंडू तात्या श्री गजानन महाराजांच्या दर्शनात जाताच महाराज त्यांना हसून म्हणाले, अरे बंडू तात्या, हिमालयात जाऊन जीव का देतोस? जे हवे आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करण्याचे सोडून तू हताश झालास. आता जरी प्रपंचास त्रासून वैतागून तू आत्महत्या केलीस तरी उरलेले भोग भोगण्यासाठी तुला पुन्हा जन्मास यावेच लागेल. तेव्हा हिमालयात न जाता परत आपल्या घरी जा. वेळ करू नकोस. प्रयत्न करणे सोडू नकोस. रेल्वे स्टेशनवर तुला जो ब्राह्मण भेटला त्याला तू ओळखलेस का? तेव्हा आता येथे वेळ न दवडता आपल्या घरी जा. तुझ्या मळ्यात एक म्हसोबा आहे. त्या म्हसोबाच्या पूर्वेस बाभळीच्या झाडापाशी रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी जमिनीस खोद. जमीन खोदण्याचे काम तू एकट्यानेच पार पाड. तेथे 3 फुटाच्या खाली तुला धन सापडेल. त्या धनातून कर्जफेड करून ऋणमुक्त हो. बायको मुलांना सोडून उसने वैराग्य वाहू नकोस. आता लवकर घरी परत जा. महाराजांनी उपदेश केल्याने आणि कर्ज फेडण्यासाठीचा मार्ग दाखविल्याने बंडू तात्यास अतिशय आनंद झाला. अंगाची राख पुसून ते घराकडे परत निघाले. महाराजांना उसने वैराग्य मान्य नाही. प्रपंचास त्रासून जी मानसिक स्थिती आणि अवस्था निर्माण होते ते वैराग्य नाही. अशा स्थितीत हा प्रपंच जर त्यागला तर त्यातून काही निष्पन्न होत नाही. अनासक्तीच जर निर्माण झाली असेल तर प्रश्नच वेगळा. दुसरे असे की या अडचणींना वैतागून जीव दिला तरी ऋणातून तो मुक्त होत नाही. ते ऋण भोगण्यासाठी पुन्हा जन्माला यावे लागते आणि ते भोगूनच मुक्त होता येते. भोग हे त्यागून नव्हे तर भोगून मुक्त होता येते. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे बंडू तात्या साखरखेर्ड्यास घरी परत आले.
रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी कुणासही काहीही न सांगता साखरखेर्ड्याहून अंदाजे 3 किलोमीटर दूर असलेल्या शेत सर्वे क्रमांक 130 त्यांच्या मळ्यातील म्हसोबापाशी येऊन पूर्व दिशेस बाभळीच्या झाडाखाली खोदू लागले. तोच त्यांना जमिनीत सुवर्ण मोहरांनी भरलेली एक तांब्याची घागर लागली. बंडू तात्या तेथेच आनंदाने नाचू लागले आणि मुखाने जय जय गजानन गुरुराया असे म्हणू लागले. सुवर्ण मोहरांचा हंडा घेऊन ते घरी आले. त्या हंड्यात 400 सुवर्ण मोहरा भरलेल्या होत्या. मोहरा विकून त्यांनी अवघे कर्ज फेडले. गहाण असलेला मळाही सोडवला. बंडू तात्यांच्या संसाराची घडी चांगल्या रीतीने बसली. श्री गजानन महाराजांच्या कृपेने बंडू तात्यांची वृत्ती आनंदून गेली. मृत्यूची घटका येता हातात अमृताचा कुंभ यावा किंवा समुद्रात बुडताना नाव किंवा कोणी हात देऊन वाचवावे अशी त्यांची आनंदमयी अवस्था झाली. त्यांचे दुःखाचे दिवस संपले. अशा तऱ्हेने श्री गजानन महाराजांनी बंडू तात्यांचे दैन्य दूर केले. महाराजांच्या दर्शनासाठी बंडूतात्या शेगाव येथे आले. तेथे त्यांनी बराच दानधर्म केला. महाराजांना ते अनन्य भावाने शरण आले. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अरे मला का वंदन करतोस? ज्या परमेश्वराने तुला मोहरांची घागर दिली त्यालाच वंदन कर. आता यापुढे सांभाळून खर्च कर, उधळेपणा करू नकोस. उधळेपणात काही एक अर्थ नसतो. सर्व नातेवाईक आप्तजन सुखाची सोबती असतात. निर्वाणीचा मात्र एक परमेश्वरच आणि तोच संकटसमयी कामी येतो. सदैव त्या ईश्वराची भक्ती कर, तो तुझी उपेक्षा कधीही करणार नाही. पुढे महाराजांच्या आज्ञेनुसार बंडूतात्यांनी संसार धर्माचे पालन केले आणि राहिलेले आयुष्य महाराजांच्या चिंतनात घालविले. महाराजांना संसारात उधळेपणा मान्य नाही आणि कृपणताही मान्य नाही. उधळेपणा म्हणजे अनाठाई आणि अवाजवी खर्च. उधळेपणातून काहीही निष्पन्न होत नाही, शेवट पश्चातापच होतो. म्हणून अनावश्यक आणि जास्तीचा असा खर्च टाळला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट महाराज सांगतात ती म्हणजे जन हे सुखाचे सोबती असतात. धन संपत्ती गेली की कोणीही आपणास ओळखत नाही. जोपर्यंत स्वार्थ आहे तोपर्यंतच ते हाजी हाजी करीत असतात. मात्र स्वार्थ साधला गेला की ते आपल्यापासून दूर निघून जातात. तेव्हा महाराज विवेक बुद्धीने प्रपंच करा असा सल्ला देतात. बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या मेहकर तालुक्यातील साखरखेर्डा या छोट्याशा खेडेगावातील बंडूतात्या पांडुरंग दंडे यांचा जन्म 18 जानेवारी 1845 साली झाला. बंडूतात्यांचा मृत्यू साखरखेर्डा येथेच 9 ऑक्टोबर 1925 रोजी वयाच्या 80व्या वर्षी झाला. बंडूतात्यांचे पणतू मुकुंद तुकाराम दंडे यांनी म्हसोबाची जागा जतन करून ठेवलेली आहे.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.